आज आपण या ठिकाणी बघा, बाही ब्लाऊज बरोबर बसलेला आहे, पण आपल्या बाहीला या ठिकाणी पुढे आणि मागच्या साईडला चुन्या आल्या. तर ह्या चुन्या काय येतात ते सांगणार आहे. ज्यावेळेस आपण बाही खोली घेतो, या ठिकाणी आपण बाही घडी घेतली असं समजा, ही बाही उंची आणि ही बंद बाजू आहे आणि या ठिकाणावरून आपण काय करतो, खोली घेतो. तर खोली आता आपण प्रत्येक ब्लाऊजला आपण बाही उंचीनुसार खोली घेत असतो. तर काही ब्लाऊजला आपण 3.25 घेतो, 3 घेतो, 2.5 घेतो. मग जशी बाही उंची वाढेल तसं तसं या खोलीमधील अंतर कमी जास्त होतं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, या ठिकाणी ज्यावेळेस तुमच्या बाहीच्या अशा चुन्या येतात मागच्या साईडला पुढच्या साईडला, मग जर तुम्ही खोली या ठिकाणी जर 3 घेत असाल तर तुम्ही सरळ या ठिकाणी खोली तुम्ही 3.5 घ्यायची. तर का तर ही तुमच्या चुन्या येतात, जो एक्स्ट्राचा भाग आपला हा असतो बाहीचा. आता ब्लाऊज व्यवस्थित बसलेला आहे, फक्त या ठिकाणी तुम्हाला चुन्या दिसतील पुढच्या साईडला आणि मागच्या साईडला. तर ह्या कशामुळे होतात, तर ज्यावेळेस आता या ठिकाणी बघा आपण 1.5 घेतो, बरोबर आहे, प्रत्येकानं आपण 1.5 घेतो, राहिलेल्या भागाचे हे जो मध्य याचा मध्य घेतो, मध्य घेऊन आपण या ठिकाणी काय करतो, बॉक्स तयार करून घेतो. आता नेहमी काय करतो, तुम्ही 3.5 जर घेत असाल आणि या ठिकाणी आपण 1.5 घेतले आणि बाहीचं माप आपण या ठिकाणी अशा पद्धतीने टाकतो आणि त्यानंतर पुढील माप असं टाकतो, बरोबर आहे. जर या ठिकाणी आपण 3.5 घेतलं तर 3.5 घेतल्यानंतर या ठिकाणी बघा असं येणार, त्यानंतर या ठिकाणी येणार. मग तुमचं बाहीचं मागच्या साईडचं बघा आपण 3 घेतलं त्यावेळेस या ठिकाणी हे उरलेलं माप आहे. आणि मग हे जे आपले आता ह्या ठिकाणी हे जे आपण घेतलं बाही उंचीनुसार आपण कमी जास्त या ठिकाणी खोली घेतो, पण आपण व्यवस्थित बाही उंचीनुसार जरी घेतलं तर प्रत्येकांची साईज म्हणा, घेर म्हणा, प्रत्येकांचा बघा छाती घेर जास्त असेल तर हा दंड घेर लहान असतो. तर अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी थोडाफार बदल करावा लागतो. असं फिक्स नसतं की आपण एवढंच घेतलं पाहिजे तेवढंच घेतलं पाहिजे, तर एखाद्यांचं माप वेगवेगळं असतं. जर तुमच्याकडून अशी कधी चूक झाली तर तुम्ही ब्लाऊज पूर्ण उसवून त्यानंतर तुम्हाला बाही अशी कटिंग करावी लागेल. तर काय करावं लागेल, खोली वाढवावी लागेल आणि जसं आपण बाहीचा आकार देतो त्याचप्रमाणे द्यायचं. जे हे एक्स्ट्राचं तुमचं झालेलं आहे तर ते मापामध्ये कट होतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग केली तर तुम्हाला या ठिकाणी जो फुगा आलेला दिसतो पुढे आणि मागे तर तो येणार नाही. तर खास हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्या ब्लाऊज शिवलेला आहे. आता तुम्हाला या ठिकाणचं अंतर माझ्याकडून जास्त दिसत, तुम्हाला दिसण्यासाठी मी या ठिकाणी जास्त घेतलेला आहे की बाबा हे जे उरतं आणि हे जे एक्स्ट्रा होतं तर ते होणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा.